ओम नमो आदेश मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण गर्भगिरी पर्वतावरील सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांच्या मंदिराला भेट दिली. बऱ्याच नाथ भक्तांना या ठिकाणाबद्दल पुरेशी माहिती नसल्यामुळे मी पुन्हा एकदा संपूर्ण माहितीसह हा व्हिडिओ आपणापुढे सादर करत आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळी श्रीक्षेत्र मढी येथे सद्गुरू कानिफनाथ महाराजांचे दर्शन करून ज्यावेळेस बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीकडे जाताना घाटमार्गे आपल्याला उजव्या बाजूला मध्यावर्ती स्वयंभू अमृतेश्वराचे मंदिर लागते, जिथे पवना नदीचा उगम झालेला आहे ते ठिकाण. या मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूला थोडेसे चालत गेल्यानंतर आपल्याला डोंगराच्या खोऱ्यामध्ये एक तळे दिसते आणि या तळ्याच्या कडालाच आपल्याला सुंदर असे सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांचे एक ठिकाण दिसते.
जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन, जय जय अलख निरंजन अलख, जय जय निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन, जय जय अलख निरंजन अलख, जय जय निरंजन अलख, जय जय अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन.
या ठिकाणाजवळ प्रवेश करताच वडाच्या झाडाखाली नाथांची सदैव प्रज्वलित असलेली पवित्र अशी धुनी आपल्याला बघायला मिळते. तसेच वडाच्या झाडाच्या मागील बाजूस सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांची सुंदर अशी बालस्वरूपातील मूर्ती आपल्याला बघण्यास मिळते. त्या बालस्वरूपातील सद्गुरू गोरक्षनाथांच्या मूर्तीकडे ज्यावेळेस आपण बघतो तर नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक 9 मध्ये सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांनी जेव्हा चैतन्य सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांना शेणाच्या उकरड्यातून जेव्हा बाहेर काढले होते तेव्हा नवनाथ ग्रंथाचे रचयिते धुंडीसूत मालुकवी यांनी त्यांच्या बालस्वरूपातील रूपाचे वर्णन केलेले आहे.
ज्यावेळी बडेबाबांनी त्या बाळाला बाहेर काढले तेव्हा धुंडीसूत मालुकवी असे म्हणतात की, काढिली परी ती तनुलता बालार्क किरणी दिसे समता, की गणमांदोसी विद्युलता चमकदावी आगळी, की पूर्ण चंद्र प्रकाश पौर्णिमेचा दिशा उजळे समयी निशीच्या, तेवी तनु गर्म मदनाचा जगा माझी मिरवला, की दुसरा ईश तो चक्रधर त्यजोनी आता मूर्ती सार, वीट मानोनी क्षीरसागर म्हणून येथे आला असे, कुंकुमाकार पदपंकज सकळ आंगोळ्या तेजपुंज, चंद्राकार समविराजे नखे अग्न आंगोळी, घोटी व सुनीळ अपूर्व देखा, की इंद्रनिळाची झळके बिका, मनगटावरी अलौलिका सकळ पोटरी विराजे, गुडघ्यावरी जानूसळ जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ, त्यावरी कटितटा अति निर्मळ हरी माझ्या सम जाणावी, कटीवरती नाभी घाम त्यावर ते हृदय अति सुगम, सुगम परी विद्याधाम ऐसे परी वाटतसे. सरळ बाहू स्कंदी शोभत परी अजानुबाहू दिसो येत, तया माझी जग समस्त उभ्या कर्दळी मिरवती, त्यातेही अंगुळ्या सरळ प्रकाम, तया अग्नी नख उग्रतम, चंद्राकृती तेज उत्तम कोर जैसी द्वितीयेची, असो स्कंदा माझी ग्रीवा सकळ घोटिता बीक दावी सकळ, तयावरी हनुवटी निर्मळ अधरोपरी शोभतसे, अदर दंत जीवे सहित आनन केवळ चंद्रमूर्तिमंत, परी आनन नोहे धाम निश्चित वेदनाचे विराजे, सरळ नासिका शुकाग्रवत उभय चक्षु विशाळवंत, चक्षु नवेत ते शशी आदित्य नांदावया पातले, भाळ विशाळ कबरी भार कुरळवरती पिंगटाकार, ऐसा महाराज सर्वेश्वर उदया आला वाटते. अशा प्रकारचे सुंदर वर्णन धुंडीसूत मालुकवी यांनी गोरक्षनाथांबद्दल केलेले आहे. त्या बाळाचे सुंदर असे रूप बघून दुसरा सूर्यच उदयास आला की काय असे ब्रह्मांडाला वाटू लागले होते. खूपच सुंदर असे त्या बाळाचे वर्णन धुंडीसूत मालुकवी यांनी केलेले आहे. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे पवित्र ठिकाण काही स्वर्गापेक्षा काही कमी नाही व हे ठिकाण बडेबाबा सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीपासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. सर्वनाथ भक्तांनी या पवित्र स्थळाचा दर्शनाचा लाभ घ्यावा व आपल्या चॅनलला असाच भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्व नाथ भक्तांचे आभारी आहोत व पुढील अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करा व या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अलख_निरंजन. ओम नमो आदेश.